अरे अरे येताय ना?
कुठं?
अरे फलटणला मैदान आहे उद्या, जबरदस्त असं मैदान आहे. जवळजवळ 1,51,000चं बक्षीस आहे तिकडं. आणि अख्ख्या महाराष्ट्रातली सगळी बैल तिकडच्या साईडला येणार आहे. आता कोण कोण येणार मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिलं तर मित्रांनो, सगळ्यांचा आवडता नवम हिंद केसरी असा bakasur ह्या मैदानाला येणार आहे बरं का. त्याच्यानंतर वाईची आन बानशान सचिन शेठ चव्हाण यांचा छोटा पॅकेट बाडा धमाका सिकंदर मित्रांनो येणार आहे. रायफल नाही येणार पण सिकंदर त्या मैदानावर येणार आहे. तसंच पिंटू शेठ मोडक यांचा आत्ता टॉपला चाललेला जो बैल आहे तो म्हणजेच की सुंदर कॉकटेल येणार आहे. वादळ येणार आहे मित्रांनो, बब्या येणार आहे बुलढाणा एक्सप्रेस, वाघिरीकरांचा बादल पण येणार आहे मित्रांनो. याच्याच बरोबरीला आपला सातारा एक्सप्रेस बलमा पण येणार आहे, छोटा सोन्या येणार आहे मित्रांनो. संभाजी नगरकरांचा लखन आणि त्याच्यानंतर अर्जुन ही पण टॉपची बैल मित्रांनो ह्या फलटणच्या मैदानात येणार आहे. अरे बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातो राहुलभाई पाटील यांचा मथुर पण तिकडे येणार आहे. अरे भोंगा येणार आहे, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा येणार आहे, साई पण येणार आहे. अशी सगळी टॉप क्लास बैल मित्रांनो त्या फलटण केसरी मैदानात येणार आहे. द्वारलीकरांचा हरण्या पण येणार आहे आणि घरणिकीचा राजा टॉपमध्ये आत्ता सगळ्यात जबरदस्त आत्ता स्पीड लावतो ते म्हणजेच की घरणिकीकरांचा राजा. मित्रांनो राजा पण ह्या मैदानात येणार आहे. तर सगळ्यांनी तुम्ही तिकडे या, आम्ही पण येतोय. आणि डोळ्याचे पारणं फेडणारी लढते आपल्या सगळ्यांनी, तुम्ही साक्षीने पहा. आणि ज्यांना जमणार नाही त्यांना आपल्या चॅनलतर्फे आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर आम्ही येतोय मित्रांनो, तुम्ही पण या.